खरं तर विधानसभेनंतर बदललेल्या राजकीय गणितांनंतर संगमनेर नगर परिषदेची निवडणूक होत आहे आणि या नगर परिषद निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आहेत. थोरात साहेब, कसा एकंदरीत सगळा प्रतिसाद एकंदरीत या मतदान प्रक्रियेमध्ये राहिला आणि काय विश्वास घेऊन तुमची संगमनेर सेवा समिती सामोरे जाते?
नाही, एक आहे की विश्वास हा आहे की 30 वर्षाचं काम आहे, अत्यंत सुंदर काम आहे. प्रत्येक गोष्टीची काळजी शहराची घेतली गेलेली आहे, नागरिकाची घेतली गेलेली आहे आणि म्हणून पुढचा कालखंड सुद्धा लोक विश्वास करतात की आणखी चांगला कशा पद्धतीने नेऊ शकतो. आम्ही गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे काही काळजी कर. आणि वर्षभराचा जी काही गुंडगिरी वाढली, टोल नाक्यावरच्या साध्या मुलांना, टोल नाक्यावरची मुलं कोण नसतात, गरिबाची मुलं तिथं पोट भरण्याकरता असतात, त्यांना तुम्ही शिवीगाळ करता. आमच्या एखाद्या शोरूममधला मुलगा कोण असतो, गरिबाचा मुलगा तिथं शोरूममध्ये कामाला असतो, त्याला शिवाय तुम्ही देता, म्हणजे तुमची लायकी काय, म्हणजे तुम्ही कोणत्या पद्धतीनं वागताय सर्वसामान्य जनतेशी हे आपण पाहतोय ना. त्यामुळं काही नाही, जनतेनं अनुभव वर्षभरात इतका घेतला, विद्रूप शहर करून टाकलं, दादागिरी वाढली, अंमली पदार्थ वाढले, हे सगळं काही दुरुस्त करण्याची जबाबदारी आता आमच्यावर आहे.
आमदार सत्यजित तांबे देखील आपल्यासोबत आहेत. काय विश्वास घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं गेला होता आणि कसं एकंदरीत चित्र राहिलं?
नाही, ज्या पद्धतीने आता साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने आजपर्यंतचं ट्रॅक रेकॉर्ड आमचं आहे कामाचं आणि ट्रॅक रेकॉर्ड असल्यामुळे लोकांचा विश्वास आहे की बाबा हेच लोक हे करू शकतात आणि म्हणून निश्चित येणारं जे विजन देखील आम्ही ठेवलेलं आहे संगमनेर 2.0चं, त्या पद्धतीचा लोकांचा विश्वास आमच्यावर आहे की आम्हीच हे करू शकतो आणि म्हणून निश्चित ते आमच्या पाठीशी उभं राहतील अशी मला खात्री आहे.
संगमनेरचं पाणी पळवणार असा आरोप तुम्ही केला होता आणि कसं बघ काय
आहे ना, नाशिक पुणा रेल्वे जी संगमनेर मार्गे जात होती तिला शिर्डी मार्गे नेऊन आमची रेल्वे पळवण्याचं काम इथं झालेलं आहे आणि आम्हाला भीती आहे की ज्या पद्धतीचं प्रशासक राजमध्ये काम इथं झालेलं आहे आणि शेवटच्या 3 महिन्यात 3 चीफ ऑफिसर इथं बदलले, एक चीफ ऑफिसर तर 2 दिवसासाठी आले होते, मग हे नेमके 2च दिवसासाठी का आले होते हे देखील शोध लावला पाहिजे. आणि म्हणून आम्हाला भीती वाटते का त्यांनी प्रशासक काळामध्ये संगमनेर नगरपालिकेची NOC वगैरे असं काही घेऊन हे पाणी तिकडं पुढं नेण्याचा प्रयत्न तर केला नसेल ना, ही भीती आमच्या मनामध्ये आहे.
आमदार खताळ असं प्रचारादरम्यान म्हणाले की संगमनेरकरांनी विधानसभेला केवळ बाळासाहेब थोरातांचाच नाही तर तांबेंचा देखील बंदोबस्त केला होता, कसं बघताय सगळं?
निश्चितच शेवटी विधानसभेला जो पराभव झाला तो आमच्या सगळ्यांचाच पराभव होता, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही.
काय विश्वास घेऊन किती उमेदवार तुमचे निवडून, काय विश्वास?
मला असं वाटतं की 30 पैकी 30 येतील आणि नगराध्यक्ष देखील प्रचंड मताने निवडून येईल असा मला विश्वास आहे.
निश्चित बघितलं तर सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील आणि नगराध्यक्ष देखील आमचाच होईल असा विश्वास जो आहे तो आमदार सत्यजित तांबे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलेला आहे. Sachin Bansode, Saam TV news, Sangamner, Ahilyanagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.